महाशिवरात्रीनिमित्त चिंचोलीतील आत्मलिंग दर्शनासाठी भाविकांची गर्दी. शिराळा तालुक्यातील चिंचोली येथील आत्मलिंग मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविक भक्तांनी पहाटेपासूनच अभिषेक आणि दर्शनासाठी गर्दी केली. मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त मनोभावे श्रद्धेने आत्मलिंग देवाच्या दर्शनासाठी येत आहेत. शिराळा तालुक्यातील हे एक जागृत देवस्थान म्हणून ओळखले जात असून नवसाला पावणारे अशी भक्तांची श्रद्धा आहे. पूर्वी मंदिराच्या या ठिकाणी खूप जंगल होते. एका जाळीत स्वयंभू आत्मलिंग प्रकटले. त्यावर दररोज एक गाय आपल्या स्तनातून दूध सोडत असे आणि ते एका गुराख्याने पाहिले आणि त्याने गावकऱ्यांना तो प्रसंग सांगितला आणि ग्रामस्थांच्या श्रद्धेतून येथे आत्मलिंग देवाच्या मंदिराची स्थापना करण्यात आली अशी आख्यायिका सांगण्यात येते. लोकवर्गणीतून मंदिराचा सुंदर जीर्णोद्धार झालेला असून मंदिराचा परिसर खूप छान निसर्गरम्य आहे. गुरुवारी आत्मलिंग देवाच्या यात्रेचा मुख्य दिवस असून चिंचोली ग्रामस्थांच्या वतीने येणाऱ्या सर्व भक्तांना खिरीच्या महाप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. याशिवाय वाद्यांच्या गजरात चिंचोली आणि इतर गावांच्या सासनकाठ्या रात्री आत्मलिंग देवाच्या भेटीसाठी मंदिरात येणार आहेत. रात्री यात्रेकरूंसाठी भजन आणि मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
चिंचोली गावचे स्वयंभू आत्मलिंग महादेव त्या देवाची यात्रा असून महाशिवरात्रीनिमित्त यात्रा असून सकाळ पहाटेपासून महाभिषेक चार वाजल्यापासून दिवसात दहा वाजेपर्यंत चालू आहेत. तरी बाहेरचे भाविक, ग्रामस्थ भाविक सर्व त्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि सायंकाळी देखील संध्याकाळी दहा नंतर पहाटेपर्यंत महाभिषेक होणार आहे. दुसऱ्या दिवशी पहाटेचा महाप्रसाद होणार आहे. सासनकाठी संध्याकाळचे होत असते आणि सर्व पंचक्रोशीतले भाविक सर्व देवाला ह्या महादेवाला यात्रेनिमित्त येऊन जात असतात व त्याचा सर्व भाविक लाभ घेत असतात. असे स्वयंभू आत्मलिंग मंदिर देव सर्वांना भक्तांना पावणारा, सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारा श्री आत्मलिंग जागृत देवस्थान एक प्रसिद्ध ठिकाण आहे. सर्व गावकऱ्यांनी त्याची सर्व यात्रे करून जी भाविकांची सगळी सोय केलेली आहे. आणि.
S B N Marathi प्रतिनिधी अशोक जाधव, चिंचोली.